नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एक टोमॅटोची नवीन व्हरायटीच्या बाबतीत करणार आहे बातचीत, कारण की ऑफ सीझन व्हरायटी लावलेली आहे. या सीझनला चालत नाही, पण या ठिकाणी लागवड केलेली पिंपळगावमध्ये. साधारणपणे माझ्या पाठीमागं एक गोल चक्रामध्ये टोमॅटोची लागवड केलेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने लागवड केलेली आहे. साधारणपणे तुम्हाला सांगतो, या ठिकाणी ट्रॅक्टरने स्प्रे घेतली जाईल अशा पद्धतीने या गोल चक्री टोमॅटोची लागवड केलेली होती. तर ज्याचं जी काही सेटिंग आहे, ही सेटिंग इतकी झालेली आहे मित्रांनो, पुढचा शेंडाच चालत नाही. कारण की तुम्ही बघू शकता खाली जी काही सेटिंग आहे मित्रांनो, हे सेटिंग अशा पद्धतीने पूर्णपणे सेटिंग झालेली मध्ये पण. आता सध्या हिचे 5 तोडे झालेले मित्रांनो. आणि हिची जी काही लागवड केली होती, ही लागवड 25 मेला लागवड केलेली होती, म्हणजे उन्हाळ्यात लागवड केलेली होती. तुम्ही बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी पूर्णपणे जे काही जमिनीला पूर्ण बुडापासून ते शेंड्यापर्यंत सेटिंग लागलेली. तर साधारणपणे तुम्हाला सांगायचं एकच झालं की या ठिकाणी तुम्ही बघू शकता हिचं जे काही फळ आहे, फळ पूर्णपणे गोल आकारामध्ये येतं. तुम्ही इकडे बघू शकता, झाडाला तोलवणार नाही एवढा माल या ठिकाणी लागलेला आहे जवळ आणावर. तर अशा पद्धतीने ही बाहो आहे मित्रांनो. ही साधारणपणे आपले ऑगस्टाच्या पुढून लागवड केली जाते, तुम्ही बघू शकता. पण सध्या यांनी मेमध्ये लागवड केलेली होती. तर मेमध्ये लागवड करून मित्रांनो आज आपला ऑगस्ट महिना चालू आहे. तर ऑगस्टमध्ये चांगल्या प्रमाणात 5 तोडे होऊन गेले आणि या पद्धतीने ही चालू आहे. ही बाहोची जी काही फळ आहे मित्रांनो, आपल्याला साधारणपणे 100 ग्रॅमपर्यंत भेटतं, पण ह्या प्लॉटमध्ये ह्याचं फळ 150 ग्रॅमपर्यंत पण पोहोचलेलं आहे. त्याच्यानंतर लागवड करताना यांनी झिगझॅग पद्धतीने लागवड केलेली आहे. म्हणजे जो काही झाडाच्या मधला अंतर मित्रांनो तो 1 फूट ठेवलेला आहे आणि झिगझॅग 2 फुटांनी लागवड केलेली आहे. ही 9ची गल्ली आहे मित्रांनो, 9 फुटाची गल्ली आहे. मध्ये ब्लोअरने औषध मारतील अशा पद्धतीने यांनी इकडं सोय केलेली आहे आणि व्हरायटी लागवड केली. आता साधारणपणे मी तुम्हाला या व्हरायटीच्या बाबतीमध्ये माल दाखवणार आहे का जी काही फळ आहे मित्रांनो, फळ इतकं लागलेलं आहे, तुम्ही आता इकडं पण बघू शकता पूर्णपणे वरती सुगट फळाची लागवड केलेली आहे. पण फळ जास्त प्रमाणात लागल्यामुळं शेंडा जागेवर या ठिकाणी स्टॉप झालेला आहे. तर अशा पद्धतीने यांनी ही बाहोची लागवड केलेली आहे. तुम्ही प्लॉट बघू शकता मित्रांनो, जो काही प्लॉट आहे तो पूर्णपणे लाईव्ह दाखवतोय. साधारणपणे तुम्ही फळ पण बघू शकता या ठिकाणी जे काही फळ आहे मित्रांनो, हे फळ पूर्णपणे अशा पद्धतीने लागलेलं आहे. म्हणजे ज्यांचं तो काही पेऱ्यातलं अंतर खूप कमी प्रमाणामध्ये आहे. त्याच्यानंतर ही रोगाला पण बळी पडली नाही. साधारणपणे आजच्या रोजीला पूर्णपणे तुम्हाला सांगतो, लागवड करून यांना 70 ते 80 दिवस झालेले. अशा पद्धतीने ही पिंपळगावमध्ये बाहो लावलेली आहे. साधारणपणे तुम्ही ही व्हरायटी ऑगस्टाच्या पुढून लावली तर एकदम बेस्ट राहील, अजून चांगल्या प्रमाणात. आता सध्या ही शेतकऱ्यांनी रिस्क घेऊन लावलेली होती, त्यांना पावसाळ्यामध्ये लागवड करून बघायची होती, म्हणून मी तुम्हाला आजच्या रोजीला हा प्लॉट दाखवतोय का जे काही फळ सेटिंग आहे अशा पद्धतीने फळ सेटिंग पावसाळ्यात लागलेली आहे.
आता पावसामध्ये यांनी सेटिंग चांगल्या प्रमाणात केली तर मग विषय असा आहे मित्रांनो, का तुम्हाला सांगतो, उन्हाळ्यात त्याला फळ सेटिंग किती लागू शकते, कारण की आपले तारी तोडू शकते, इतकी सेटिंग लागू शकते. एका झाडाला काही किलो प्रमाणे माल निघू शकतो आणि ॲव्हरेज आपल्याला एकरामध्ये काही टनेजनी माल निघू शकतो. अशा पद्धतीने ही सिजंटा कंपनीची बाहो व्हरायटी लागवड केलेली आहे. तो प्लॉट आवडला असेल तर कसा आहे ते मला कमेंटमध्ये सांगा आणि पावसाळ्यात तुम्ही कोणती व्हरायटी लागवड करता हे मला कमेंट करा. धन्यवाद.